मित्रांनो, Big Boss Marathi season number 5चा grand finale येत्या 6 ऑक्टोबरला पार पडणार आहे आणि या सीझन 5चा आपल्याला विजेता मिळणार आहे. तर या ग्रँड फिनालेसाठी या कार्यक्रमाचे होस्ट रितेश भाऊ देशमुख हे सुद्धा आपला जो काही नियोजित कार्यक्रम, नियोजित दौरा स्टॉप करून ते आज मुंबईला येणार आहेत आणि या ग्रँड फिनालेचं होस्टिंग करताना दिसणार आहेत. मित्रांनो, कालपासून मी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बघतोय की भाऊ is back, भाऊ is back. आता फिनालेसाठी खूप मजा येणार आहे. पुन्हा एकदा भाऊ आपल्या शब्दातनं सगळ्यांना गार करणार आहे. बरंच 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 काही सोशल मीडियावर भाऊ संदर्भातील मोठ्या अशा पोस्ट सध्या येताना दिसत आहेत. भाऊ is back, finale ते स्वतः होस्ट करणार आहेत, असं बरंच बरंच काहीसं बोललं जातंय. एवढं कौतुक सध्या रितेश भाऊचं चाललंय ना की प्रचंड. मला एक कळत नाही की रितेश भाऊ हे सीमेवरती लढायला गेले होते का? अरे, ते त्यांच्या नियोजित कार्यक्रमासाठी बाहेर परदेशी गेले होते. त्याच्यातनं ते 2 दिवस सुट्टी काढून या कार्यक्रमाला आले आहेत आणि त्याने तसा कॉन्ट्रॅक्ट केला आहे की त्यांना भाऊच्या धक्क्यावरती यायचंच आहे, त्यामुळे ते आलेत आणि ते येणं आहे ना क्रमप्राप्त आहे आणि त्यासाठी ते आलेत. ते काही असं वेगळं काही करत नाही. त्यांचा तो कॉन्ट्रॅक्ट होता आणि त्यांना येणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला म्हणजे या गोष्टी सांगायला पाहिजेत की नाही, पण या तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. आता तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे की भाऊ परदेशामध्ये, युरोपमध्ये का गेलेत, तर त्यांचं हाऊसफुल 5 या चित्रपटाचं शूटिंग चालू आहे, त्यासाठी ते परदेशात गेलेत. गेले 2 भाऊचे धक्के ते नव्हते, पण तुम्हाला एक धक्का देतो बघा. हाऊसफुल 5 या चित्रपटाचं 45 दिवसाचं शूटिंग परदेशात आहे आणि रितेश भाऊने 45 दिवसाच्या डेट्स त्यांना दिल्यात, त्यामुळे ते म्हणजे आता 2 भाऊचे धक्के गेलेत. रितेश भाऊ हे 45 दिवस नसणार आहेत. आता हे मेकर्सला, बिग बॉसला, कलर्स मराठीला, जिओला सगळ्यांनाच माहीत आहे ना की रितेश भाऊ 45 दिवस नसणार. मग रितेश भाऊला का घेतलं मला तेच कळत नाही. मग या काळामध्ये दुसऱ्या कोणाला तरी चांगली होस्टिंगची जबाबदारी द्यायची ना आणि हा शो पुढे कंटिन्यू करायचा. आता ते 45 दिवस नाहीत म्हणून अशा प्रकारे हा सगळा जो काही अट्टाहास आहे ना तो पटलेला नाही. याविषयी तुम्हाला काय सांगायचं आहे? आणि हे जे भाऊ is back, भाऊ is back, आता दमदार फिनाले होणार. <laughs> भाऊचं ते कामच आहे मित्रांनो. भाऊनी कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे, त्यांना येणं गरजेचं आहे. 2 दिवस त्याच्या कामातनं त्याने सुट्टी घेत हे त्यांना करणं गरजेचंच होतं. पण मित्रांनो, या सगळ्यांमध्ये एक मानावं लागेल, मराठीला घाबरला हिंदी. बघा, मराठीचा एवढा प्रचंड TRP आहे ना की शेवटी हिंदीवाले घाबरले आणि अक्षरशः सांगितलं की मराठी लवकर बंद करा, नाहीतर आमच्या कार्यक्रमावरती मोठा परिणाम होईल. मराठीला घाबरला हिंदी.
असं मित्रांनो. तर मित्रांनो, भाऊ is back असं सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात बोललं जाते आणि रितेश भाऊ आज मुंबईमध्ये येणार आहेत आणि उद्या ग्रँड फिनाल्याचं शूटिंग पार पडणार आहे आणि ते आपल्याला परवा दाखवण्यात येणार आहे. आणि रितेश भाऊ पुन्हा एकदा हा कार्यक्रम आटपून आपल्या नियोजित कार्यक्रमासाठी थेट स्पेनला हाऊसफुल 5 या चित्रपटाच्या शूटिंगसाठी जाणार आहेत. 45 दिवसाचं त्यांचं टूर आहे, त्याच्यातनं वेळात वेळ काढून रितेश भाऊ आलेत, त्यासाठी मनपूर्वक धन्यवाद. तर मित्रांनो, काय सांगायचं तुम्हाला, कोण होणार Big Boss Marathi season 5चा विजेता? आता मी हेच विचारू शकतो, कारण हेच सध्या ट्रेंडिंगला आहे. तर कोण होणार सीझन 5चा विजेता आणि रितेश भाऊच या कार्यक्रमाचं होस्टिंग करणार आहेत हे मात्र निश्चित, कारण सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात कलर्स मराठी असेल किंवा सगळेच लोक रितेश भाऊ येतात, रितेश भाऊ येतात, रितेश भाऊ येत आहेत असं सांगताना दिसत आहेत. याविषयी सुद्धा तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.